सध्या राज्यात मागील 2 आठवड्यांपासून चर्चेचा विषय असणारी हुंडाबळीची केस म्हणजे वैष्णवी हगवणे प्रकरण. त्यानंतर आता महाराष्ट्रातील अनेक राजकीय घराण्यांमधील महिलांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या बातम्या समोर यायला सुरुवात झाली आहे. त्यानुसार भाजपचे आमदार parinay fuke यांच्या भावजय priya fuke यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेत आपल्यावर सासरच्या मंडळींनी अर्थात फुके कुटुंबियांनी केलेल्या अन्याय अत्याचाराचा पाढा वाचला आहे. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे या दोघीही या पत्रकार परिषदेला उपस्थित होत्या. आपण गेल्या 1.5 वर्षापासून लढत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचीही आपल्या या संदर्भात भेटी घेतल्या, पण याचा काहीही उपयोग झाला नाही असं त्यांनी सांगितलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time Maharashtra. Bhajpa आमदार parinay fuke यांचा भाऊ संकेत फुके याचे 2022ला निधन झाले. त्यानंतर पत्नी priya fuke हिने संपत्तीत वाटा मागितला. त्यामुळे parinay fuke यांच्या घरातून तिला बाहेर काढण्यात आले. यावर प्रिया फुकेने पत्रकार परिषद घेत parinay fuke यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. गुंडांकडून मला दररोज धमकावले जाते. मी रोज पोलीस ठाण्याच्या चकरा मारत आहे. या विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही मी दाद मागितली होती, परंतु देवेंद्र फडणवीस यांनीही मला बघतो बघतो सांगण्यापलीकडे कोणतीही मदत केली नाही, असा गंभीर आरोप प्रिया फुकेने केले आहेत. संकेत फुके यांच्या पत्नी priya fuke यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत मी माझ्या लाडक्या भावांना मदत मागितली, पण मला मदत मिळाली नाही. माझ्यासोबत उभे राहायला कोणीही आलं नाही. संकेत फुके यांच्यासोबत माझे 2012 मध्ये लग्न झाले. लग्नानंतर संकेत फुके यांना आजार झाला होता. त्यांची किडनी ट्रान्सप्लांटची सर्जरी देखील झाली होती. माझी फसवणूक करून हे लग्न झाले होते. माझ्या पतीला घेऊन आम्ही उपचारासाठी मुंबईला आलो होतो. 2022 साली त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मी घरात माझ्या पतीच्या पैशांचा कारभार, त्यांच्या मालमत्तेविषयी प्रश्न विचारले तेव्हा तू कोण, तुला हे विचारण्याचा काय हक्क आहे असे विचारत मला रात्री 10 वाजता घराबाहेर काढण्यात आले. त्यानंतर मला जीवे मारून टाकण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. तू काही बोललीस तर तुझ्या कुटुंबाला मारून टाकू असे मला धमकावण्यात आले. मला 2 लहान मुले आहेत. मी गेल्या 1.5 वर्षांपासून आईच्या घरी राहत आहे, असे priya fuke यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
मी माझा हक्क मिळवण्यासाठी रोज पोलीस ठाण्यात चकरा मारत आहेत. मला मारण्यासाठी अनेकदा गुंड येतात. त्यांच्या बॅगेत जड वस्तू असतात. आत्ताही पत्रकार परिषदेला येताना माझ्या मागे 2 माणसं होती. ती कोण होती हे मला माहीत नाही. माझ्यावर ॲट्रॉसिटी, खंडणीचे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मुलांच्या आजी आजोबांनी कोर्टात केस करून माझ्या मुलांची कस्टडी मागितली आहे. मुलांची आई जिवंत असताना ते कस्टडी कसे मागू शकतात? मी हक्क मागते माझा. मी कोणताही त्रास दिला नाही, मात्र काहीतरी करून आम्हाला दाबायचा प्रयत्न होत आहे, असे आरोप priya fuke यांनी केले आहेत. मी या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही भेटले होते. त्यांना संपत्तीत आमचा हक्क असल्याची कागदपत्र दिली होती, पण देवेंद्र फडणवीसांना आजपर्यंत कधीही हस्तक्षेप केलेला नाही. बघतो बघतो असे ते दरवेळी सांगत राहिले. मी त्यांना मेसेजही केले होते. मी त्यांना प्रत्यक्षात 4 वेळा भेटून ही परिस्थिती सांगितली होती. त्यांना सगळं माहीत असूनही ते काही करत नाहीत. 2024 साली मी महिला आयोगाकडे याविरोधात तक्रार केली होती, पण महिला आयोगानेही मला मदत केली नाही, असे priya fuke यांनी म्हटले आहे. मला 2 लहान मुले आहेत. मी पोलीस ठाण्यात गेल्यावर मला सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत बसवून ठेवले जाते, असा आरोप देखील priya fuke यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. न्याय व्यवस्था, पोलीस आणि प्रशासन आमच्या खिशात आहेत. तुझा आवाज कधीच लोकांपर्यंत पोहोचणार नाही. 20 वर्षे गेली तरी तुझी केस कोर्टात येणार नाही, अशा प्रकारच्या धमक्या मला वारंवार दिल्या जातात, असे priya fuke यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
गृह खातं हे इतकं कसं ट्रीट करू शकते नॉर्मल व्यक्तीला, मला कळतच नाही आहे. आम्ही काय करायला पाहिजे? जर असे मोठे लोक प्रेशराईज करत राहील प्रत्येकाला, जेव्हा आम्हाला हे तोंडावर बोललं गेलेलं आहे, आम्ही जज विकत घेऊ शकतो, वकील विकत घेऊ शकतो, पोलीसवाले विकत घेऊ शकतो, आणि बाकी तर मोठे लोक जे आहेत नावं घ्यायची गरजच नाही, सगळ्यांना माहितीच आहे, सगळे लोक त्यांच्या खिशातच आहे, तर मग आम्ही काय म्हणायचं? पण मला असं वाटतं की काहीतरी यांनी करायला पाहिजे. आता पाणी इथपर्यंत आलं आहे आणि कसं आहे ना, लोक काय बोलतात काय नाही बोलत मला त्याचं काही हे नाही. मला न्याय पाहिजे, मी न्यायासाठी उभी आहे आणि खूप ताकदीने उभी आहे. यांच्याच्यानी जे बनत असेल ते तुम्ही करा, पण मी माझ्या अधिकारांनी माझ्या हक्कानी येऊन इथे FIR साठी रिक्वेस्ट पण केली त्यांना, पण त्यांनी FIR घेतली नाही. शेवटी पावरच कामात आलं. आता मी काय बोलू, या मोठ्या लोकांना कोणी तर समजवा आणि किंवा कोणी तर समोर या बोलायला. कोणामध्ये जिगर नाही आहे, कोणामध्ये दम नाही आहे की येऊन म्हणेल की नाही नाही आम्ही आहे तुझ्यासोबत. बिलकुल मला असं कोणी दिसतच नाही आहे की एवढं सगळं होऊन राहिलंय आणि सगळे बघत आहे.
तर फार वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्राची. आणि आपले इथले गृहमंत्री असताना सुद्धा, आपले पालक असताना सुद्धा पालकांचंच आपल्या जनतेकडे लक्ष नाही आहे, हे पाहून फार वाईट वाटत आहे. आणि आता आम्ही काय करायला पाहिजे मला आता समजतच नाही. FIRच नाही घेणार, इथनंच FIR नाही घेणार तर आम्ही समोर काय करू? माझ्या मागे माणसं लावलेले आहेत, मला कंटिन्युअसली माणसं फॉलो करतात. माझ्या जीवाला कधी पण काही पण होऊ शकते आणि याची जिम्मेदार कोण राहणार मला कोणाला सांगायची गरजच नाही आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. बघा, असं आहे.
priya fuke यांच्या आरोपांवर आता सरकार काय निर्णय घेतंय हे महत्त्वाचे आहे. तसेच प्रिया फुकेने केलेल्या आरोपांवर तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.